नमस्कार, Sumangal Creations आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वांना प्रथम गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा महाराष्ट्र राज्यात प्रामुख्याने साजरा केला जाणारा गुढीपाडवा हा सण कापणीच्या हंगामाची सुरुवात दर्शवतो. हिंदू कॅलेंडरनुसार महाराष्ट्रातील लोकांसाठी हा दिवस नवीन वर्षाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. गुढीपाडवा हा शब्दप्रयोग दोन शब्दांपासून बनवला गेला आहे. गुढी म्हणजे ब्रह्मदेवांचा ध्वज आणि पाडवा म्हणजे चंद्राच्या तेजस्वी टप्प्याचा पहिला दिवस. हिंदू चंद्र सौर दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी गुढीपाडवा साजरा केला जातो. हा सण 30 March 2025 रोजी साजरा केला जाईल. गुढीपाडव्याबद्दल अनेक कथा आणि पौराणिक संदर्भ आहेत. हिंदू धर्मग्रंथापैकी एक असलेल्या ब्रह्मपुराणात असे म्हटले आहे की एका नैसर्गिक आपत्तीमुळे सर्व लोक मृत्युमुखी पडले आणि काळ थांबला. तेव्हा भगवान ब्रह्मदेवाने जगाची पुनर्निर्मिती केली. या दिवशी ब्रह्मदेवाच्या प्रयत्नांनी काळ पुन्हा सुरू झाला आणि न्याय आणि सत्याचा युग सुरू झाला. या कारणास्तव या दिवशी भगवान ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. दुसऱ्या एका कथानुसार 14 वर्षाचा वनवास संपवून भगवान श्रीराम सीता आणि लक्ष्मणासह अयोध्येला परतले. हा दिवस भगवान रामाचा रावणावर विजय साजरा करतो. म्हणूनच रामाने रावणावर विजय मिळवल्यानंतर अयोध्येत विजयध्वज म्हणून जशी गुढी किंवा ब्रह्मदेवाचा ध्वज फडकवला गेला होता, तसाच गुढी किंवा ब्रह्मदेवाचा ध्वज घरोघरी फडकवला जातो. तथापि गुढीचे आणखी एक ऐतिहासिक महत्त्व आहे. इतिहास सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांचा पराभव केला आणि राज्यातील लोकांना मुघल राजवटीतून मुक्त केले. महाराष्ट्रातील लोक या दिवशी गुढी उभारण्याचे हे एक प्रमुख कारण आहे असे मानले जाते. हा ध्वज घरांच्या आवारात कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टींना प्रवेश करण्यापासून रोखतो. गुढीपाडवा कसा साजरा केला जातो? हा सण प्रामुख्याने येणाऱ्या नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी साजरा केला जातो. म्हणून लोक त्यांचे घर अंगण स्वच्छ करतात, जेणेकरून सर्व काही व्यवस्थित आणि नीटनेटके राहते. या दिवशी पारंपरिक तेल स्नान करणे आवश्यक आहे. महिला प्रवेशद्वारावर वेगवेगळ्या नमुन्यांच्या आणि रंगांच्या रांगोळ्या सजवतात. नवीन कपडे, विशेषतः कुर्ता पायजमा आणि साड्या परिधान करणे हे या प्रथेचा अविभाज्य भाग आहे. कदाचित या उत्सवातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे गुढी उभारणे. गुढी उभारल्यानंतर लोक गुढीपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्यात असलेल्या नारळ फोडण्यासाठी मानवी पिरॅमिड बनवतात. हा उत्सवाचा एक महत्त्वाचा विधी आहे आणि महाराष्ट्रात जवळजवळ सर्वत्र पाळला जातो. या विधीमध्ये फक्त पुरुष आणि किशोरवयीन मुलांनीच भाग घेण्याची परवानगी आहे. आणखी एक विधी म्हणजे कडुलिंबाची पाने खाणे ही या सणाची सुरुवात आहे. पाने कच्ची खाऊ शकतात किंवा ती बारीक करून आणि नंतर त्यात गूळ आणि इतर बिया मिसळून चटणी म्हणून तयार करतात. या दिवशी बनवल्या जाणाऱ्या इतर पदार्थांमध्ये श्रीखंड समाविष्ट आहे, एक गोड पदार्थ जो पुरी, पुरणपोळी, चणे आणि सुंठ यासोबत खाल्ला जातो. म्हणूनच जर तुम्ही महाराष्ट्रात असाल तर तुम्ही देखील या उत्सवाचा भाग होऊ शकता. या दिवशी विविध प्रकारचे पारंपरिक पदार्थ, विशेषतः मिठाई तयार केल्या जातात. हा सण भारताच्या इतर भागात उगादी कर्नाटक आणि आंध्र प्रदेश किंवा तेलंगणा, बिहू आसाम आणि पोयला वैशाख पश्चिम बंगाल या स्वरूपात साजरा केला जातो. गुढीपाडव्याचे महत्त्व असे मानले जाते की घरी गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या आयुष्यात नशीब आणि समृद्धी येते. गुढीपाडवा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो, कारण तो भगवान रामाने रावणावर केलेल्या विजयाचे स्मरण करतो. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात आहे आणि कापणीचा सण म्हणूनही ओळखला जातो. हा सण संवत्सर पाडवो, उगादी, युगादी, चेतीनंद आणि नवरेह अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. ईशान्येकडील मणिपूर राज्यात याला साजिबू नोंगबा पानबा चेइराओबा म्हणून ओळखले जाते. अनेक जण या दिवसाला सोने किंवा नवीन वाहनं खरेदी करण्यासाठी शुभ मानतात. घराच्या प्रवेशद्वारावर रंगीबेरंगी रांगोळ्या काढल्या जातात आणि घराच्या समोर ध्वज किंवा गुढी उभारली जाते. ध्वजावर फुले आणि आंब्याच्या झाडाच्या पानासह पिवळ्या रेशमी अलंकार सजवले जातात. हा दिवस हळद आणि सिंदूर घालून शुभ स्वस्तिक चिन्हाने साजरा केला जातो. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन पल्लवी वृक्षलतांची, नवीन आशा नववर्षाची, चंद्रकोरही नवीन दिसते, नवीन घडी ही आनंदाची. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष सर्वांच्या जीवनात आनंद, सुख, समृद्धी, निरामय आरोग्य आणि प्रेम घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नूतन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. पडता दारी पाऊल गुढीचे, आनंदी आणि मांगल्यमय होई जग सारे.
या सणाला करू आनंदाचा जल्लोष, कारण आले आहे हिंदू नववर्ष. नूतन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. चारी दिशांना आनंदाची आहे बहार, गोड श्रीखंड आणि पुरीचा आहे स्वाद. दारी सजली आहे रांगोळी, आसमंतात आहे पतंगांची रांग. नववर्ष तुम्हा आम्हाला जावो समाधानाचं, आनंदाचं आणि प्रगतीचं. नूतन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.